त्या लोकसभेला जागा होत्या तेवढ्याच विधानसभेला त्यांना जागा आल्या. हे आश्चर्य करण्यासारखं होतं. आम्ही ज्यावेळेस आता पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षाच्या खासदारांना भेटत होतो, ते आम्हाला ई व्ही एमचं हे करत होते. आम्ही त्यांना सांगत होतो, आता लोकसभेमध्ये ज्या तुमच्या सीट निवडून आल्या तेव्हाच आम्ही काही ई व्ही एमवर ठपका ठेवला नाही, बरोबर का नाही? आणि आता तुम्हा आमच्या सीटाला तुम्ही आमच्यावर कसं काय ठपका ठेवू शकता? त्यामुळे त्यां-, त्यांच्याकडे तसं काही मुद्दा राहिलेला नाही आहे, कारण आपल्या विधानसभेसोबत झारखंडच्या सुद्धा निवडणुका झाल्या होत्या. त्याच्यामुळे एक चांगल्या वातावरणात आपल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण सगळ्यांनी चिंतन केलं, मनन केलं आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून खूप चांगला रिझल्ट आपल्या राज्यामध्ये दिला आणि आपलं बहुमताचं अतिशय शक्तिवान असं, म्हणजे आपण एकटंसुद्धा सरकार बनवू शकतो एवढं शक्तिशान बलशाली असं सरकार हे आपल्या महाराष्ट्र राज्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता राज्यामध्ये पण आपलं सरकार आहे, दिल्लीमध्ये सुद्धा आपलं सरकार आहे. आणि जे विरोधक आपला दावा करत होते की ई व्ही एमचा घोटाळा केलेला आहे, तो घोटाळा नाही हे आपल्याला माहिती आहे. कारण जी मशीन, ज्या मशीनीला इंटरनेटचं कनेक्शनच नाही आहे, अशा मशीनीला नेटनी हॅक होऊ शकतो का? नाही होऊ शकत. परंतु जनतेचं कुठेतरी परत एकदा एक संभ्रम निर्माण करायचा ह्या दृष्टिकोनातून ते अफवा पसरवत आहेत. आणि ज्या पद्धतीने लोकसभेला त्यांनी थोडंसं संविधान आरक्षण मुद्दा चालवण्याचा प्रयत्न केला, त्याचा फटका आपल्या महाराष्ट्रात दिसलेला आहे. परंतु तरीसुद्धा लोकांना, जनतेला कालांतराने उमगलं आणि त्याचं भरभरून मतदान लाडक्या बहिणींसकट लाडक्या भावांनी पण आपल्या मतदानात त्याचं रूपांतर केलं आणि आपल्याला भरभरून सीट आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता हे वातावरण असंच राहिलं पाहिजे. आणि जी मतं आपल्याला मिळालेली आहेत ती खरोखरच आपल्या कार्यकर्त्याच्या जोरावर ती मतं मिळालेली आहेत हे दाखवण्याची संधी म्हणजे सदस्यता नोंदणी अभियान. कारण एखाद्या बूथला आपल्याला दोनशे मतं मिळायची ती आता तीनशे झालेली आहेत. त्याची नोंदणी आपण ह्या प्रकारे केली पाहिजे. ऑनलाईन पद्धती आहे, ऑफलाईनसुद्धा आहे. ऑफलाईनसुद्धा फॉर्म आलेले आहेत, जिथे कनेक्शन नसेल अशा ठिकाणी फॉर्म आले ते सुद्धा भरून घेणं हे गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे जी जगातली आपली एक नंबरची पार्टी आपण म्हणतो ती खरोखरच एक नंबरची पार्टी झालेली आहे. आता मी जिथे जिथे जातोय, म्हणजे आजही मी, अं, विक्रमगडला होतो, आता खानिवली विभागात होतो, वावेघर, सगळ्या जागेहून बऱ्याचशे कार्यकर्ते आपल्याकडे प्रवेश करण्यास इच्छुक इच्छुक आहेत. ते काय इच्छुक आहेत? कारण ते आकर्षित होत आहेत. का आकर्षित होत आहेत? तर आपलं जे काम आहे आपली जी ध्येय धोरणं आहेत ती त्यांना पटलेली आहेत आणि त्यांना हे समजलेलं आहे की आता काम करणारी एकमेव पार्टी आहे ती म्हणजे भारतीय जनता पार्टी. आणि त्याच्यामुळे आता आपल्याला एक चांगली संधी या निमित्ताने मिळते. बरेचसे प्रवेश जे राहिले ते कालांतराने आपण करणार आहोतच, पण तरीसुद्धा आपलं जे काय सदस्यता नोंदणी अभियान आहे हे आपण आधी तर आपल्या कार्यकर्त्यांनी आपापल्या घरामध्ये केलं पाहिजे, आपापल्या नातेवाईकांमध्ये केलं पाहिजे आणि प्रत्येक बूथला दोनशे, बरोबर ना, प्रत्येक बूथला दोनशे सदस्य हे झाले पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून परत एकदा आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी झटून काम केलं पाहिजे, कारण लगेचच आता ग्रामपंचायत निवडणुका, पंचायत समिती, जिल्हा परिषदा किंवा नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद हे सगळ्या लागणार आहेत, ह्या टप्प्याटप्प्याने लागणार आहेत. आणि त्यामुळे आता आपण शिथिलता न आणता परत एकदा ज्या ठिकाणी आपण आता भिवंडी ग्रामीणमध्ये थोडंसं कमी पडलो होतो लोकसभेला, त्याची कसर काढलेली आहे आपण, पण तरीसुद्धा वाडा शहरापासून इतर सर्व भागामध्ये जिथे जिथे आपल्याला आवश्यकता आहे तिथे सगळ्या ठिकाणी आपण चांगलं काम करून हे सदस्य नोंदवले पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनातून ही एक पूर्वतयारी आहे. पुढच्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका असणार आहेत त्याची ही पूर्वतयारी हे आपण मानू शकतो आणि त्यामुळे आपण चांगलं काम करूया. आणि चांगल्या अर्थाने आता सरकार आपल्याला आलेलं आहे आणि त्याच्यामुळे खालून म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार हे सगळेच आपले असले पाहिजे, जेणेकरून जी काय जनतेची कामं आहेत ती कुठेच अडता कामा नये. कारण जी बेसिक लेवलची जी काय कामं आहेत ती सुद्धा आपल्याला करता आली पाहिजेत, राज्य लेवलची करता आली पाहिजेत आणि जी दिल्लीची आहेत ती सुद्धा करता आली पाहिजेत. गेल्या सहा सात महिन्यापासून जेव्हापासून तुम्ही मला माझ्यावर विश्वास टाकलेला आहे तेव्हापासून मी तुम्हा सगळ्यांसाठी काम करण्याचा प्रयत्न करतो. जे काय दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये असेल, संसदेमध्ये असेल किंवा इतर मंत्र्यांना भेटून त्यांच्याशी निवारण करणं असेल, त्या सगळ्या गोष्टींचा त्या प्रश्न मी तडास लावण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, त्याला यशसुद्धा येतंय. आणि त्यामुळे आपल्या आता भिवंडी भिवंडी ग्रामीणमध्ये पण आमदार आहेत, विधानभवनमध्ये सुद्धा आमदार आहेत आणि त्यामुळे चांगलं एक वातावरण आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधीची वानवा गेल्या पाच वर्षामध्ये आपली जी होती ती आता कमी झालेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं की आता चांगले दिवस हे आपले आलेलेच आहेत आणि त्याच्यामुळे आता अधिकाधिक प्रतिनिधित्व, एक आमदार, एक खासदार झाला, पाच आमदार झाले ह्याच्यावर संतुष्ट न राहता अजूनही आपले जास्तीत जास्त जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि खाली अजून लोकप्रतिनिधी निवडून आले पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे. बाकी राज्याचे श्रेष्ठी आहेत, पक्षाचे केंद्राचे श्रेष्ठी आहेत, हे सगळं आपल्याला त्या दृष्टिकोनातून जे काय ते खरीद त्यांचं जे काय योगदान असेल ते देण्यास तयार आहेतच आणि त्यामुळे आपली कामं ही कुठे अडणार नाहीत मला खात्री वाटते. तरी कुणाला काही वाटलं तर मी चोवीस तास अवेलेबल असतो, कधीही तुम्हाला तुम्ही मला फोन करू शकता आणि कोणतीही अडचण असेल, म्हणजे मी काय खासदार असला तरी असलो तरी सुद्धा ग्रामपंचायत असेल किंवा दिल्लीचं पार्लमेंट असेल, कुठलीही समस्या असली मी नाही म्हणत नाही, माझ्या परीने जेवढा प्रयत्न होईल तेवढं मी सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी मिळून एक चांगला हे जे काय आपलं अभियान आहे त्या अभियानामध्ये सगळ्यांनी हिरिरीने भाग घेऊन जास्तीत जास्त सदस्य नोंदणी ही वाडा तालुक्यात एक नंबर झाली पाहिजे. पालघर जिल्ह्यामध्ये वाडा तालुका एक नंबर असला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. कारण हे इथे जे बसले ते सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, त्यामुळे त्यांना कमीपणा वाटता कामा नये अशा दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे. आपण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.